रहिमतपूर शाखेमध्ये पिंपरी ग्रामीण भागातली 89 ते 113 किलोमीटरमधील 13 सोसायटींचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन इथे हजर झालेत पाणी नसल्यामुळे. तर शाखेनं काय सांगितलं म्हणजे शाखा अधिकाऱ्यांची गाठ घेतल्यानंतर शिंदे साहेबांशी फोन लावल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमचं 89 ते 113 किलोमीटर पूर्ण भिजवान होतपर्यंत पाणी बंद करणार नाही, अशी त्यांनी हमी दिलेली आहे लेखी समोर.
लेखी स्वरूपात.
आता सध्या त्यांना पाणी वरणं चालू झाल्यामुळं 90 ते 100 किलोमीटरच्या मोटरवाल्यांना 5 ते 6 दिवस दिल्यानंतर पूर्ण पाणी बंद करून 101 किलोमीटरपासून खाली 13 किलोमीटरमध्ये पाणी होतपर्यंत पाणी बंद करणार नाहीत, अशी त्यांनी ग्वाही दिलेली की. तसेच 1/3/2024मध्ये कालवा सल्लागार समितीची मुंबई बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आपल्या आमदार साहेबांनी आणि आम्ही जयकुमार गोरे यांनी आपल्याला सगळ्यांना पाण्याला अडवलं होतं 53साठी, त्या विरोधात आम्ही त्यांच्याशी वाद घालून.